पाहूया पुढची बातमी. नाल्याच्या पाण्यात हा पालेभाज्यांची शेती केली जाते असा धक्कादायक प्रकार भिवंडीत उघडकीस आलेला आहे. तसंच प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. भिवंडीत नाल्याच्या दूषित पाण्यानं शेती केली जाते अशी माहिती मिळते. तसंच पालेभाज्यांची शेती ही नागरिकांच्या जीवाशी एक प्रकारे खेळच असल्याचं सांगितलं जात आहे. भिवंडी शहरानजीक असलेल्या खोणी पुलाच्या शेजारी नदीकिनारी पालक, मेथी आणि माठ अशा पालेभाज्यांची शेती केली जाते. भाडेतत्वावर जमिनी घेऊन परप्रांतीय शेतकऱ्यांकडून ही शेती केली जाते आणि या शेतीसाठी कामावारी नदी पात्रात खोणीतल्या मिठपाडा शेलार इथल्या डाईंग सायझिंगच्या प्रक्रिया न करताच सोडलेलं सांडपाणी हे शेतीसाठी वापरलं जात आहे. हा धक्कादायक प्रकार आपण भिवंडी इथला पाहतोय.